माग कशानं काय राहिलं? अनेक वेळेला पक्षांतर्गत संघर्षातूनही प्रतिषह दिला जातो, पण आता आम्ही थांबणार नाही. आम्ही ठरवलेलं आहे की दहा ऑक्टोबर शंभर दिवसामध्ये याला लागणारी जी रक्कम आहे सत्तावीसशे तेहतीस कोटी रुपये, त्याचं टेंडर काढलं पाहिजे आणि एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस शिंगुर्णीच्या माळावरती पाणी असलं पाहिजे. हे आम्ही ठरवलेलं आहे. हे समोर बसलेल्या या दुष्काळी भागातील जनतेने ठरवलेलं आहे. हे आमच्या हक्काचं पाणी आहे. हे धरण गेली तीस वर्ष साखळदंडाने तुम्ही बांधून ठेवलेलं आहे.